नीट चालव. औ. नीट चालव.
होय.
चाल. अजून काय एवढे आमच्या महिनाला परफेक्ट गाडी येत नाही बघा.
पर येते.
परफेक्ट येत नाही. आ.
येते.
येते. तर बघा मग आमची पूनमता एक तुमची कशी काय कशी काय हाणते गाडी बघा. बघा असल्या फपड्यातनं.
दगड आहे ती बारकी बारकी.
बारक्या दगडात सुद्धा व्यवस्थित करते. फपड्यात घसरते बरं का गाडी. तर आम्ही आता निघालोय बघा बायडा काकूच्या तिकडं. झाडं कुदाळी थोडी निमी अर्धी राहिली ती अजून. तोपर्यंत म्हणलं जरा गवारीचं बी आहे का बघून यावं.
आम्ही आणलं होतं एकाच बरं का, पोरांनी कुठं टाकलं कोण आता पुड्या फोडून.
आम्ही कारल्याचं दोडक्याचं न हे आणलं होतं गवारीचं.
भेंडीच आहे घरात.
भेंडीचं आहे. ती तीन पाकिट पोरांनी आणून काय केलं?
भेंडीचं आणि पालकाचं आहे.
कुठं तोडून टाकली पाकिट कोण आणताव. मग म्हणलं
नुसती पाकिट कॅरी बॅग दिसते त्या मोकळ्या.
काकूच्यात असतंय देशीचं बी, म्हणून म्हणलं घेऊन यावं. हाय का नाही कोण आणताव आता विचारा लागेल तिला गेल्या गेल्या काय भेटते का नाही. तिला अवलंबून आहे. कारण शेणखत वरखत घातलंय, मीठ हळद पुन्हा फरेड घातलंय. त्याच्यावर आपलं एक दोन एक दोन गवारीचं पीठ टोकलं. मग इकडे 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 असं एक दोन एक दोन शेंगा खायला सरत नाही त्या. दमान जाऊ दे की वळण आता. माझं घरची भजन मला दुसऱ्या गाडीवर बसायला भ्या वाटतं बाबा. स्वतः गाडीवर किती पण फास्ट असते काय वाटत नाही, पण दुसऱ्या गाडीवर बसायला लय भीती वाटते मनाला.
आता मी झालेपर्यंत आता ताई शिकायला लागली.
हा.
ताई शिकायला लागली आता हँडल वळवण्यापासून सुरुवात आहे आता.
होय. अगं तो पण नाही अजून परफेक्ट परफेक्ट कोणाला म्हणाले बोजा बिजा घेऊन.
आता हे भोजा 80 किलोचा मार्क घेतलाय मी.
अगं गाडी लटपटते का पण मा लटपटते नाही सांग बरं.
मग फपुट्यात लटपटणारच की, तुम्ही हल्ल्यावर लटपटणारच की.
होय, नाच.
नाच चाल तुम्ही माग.
नाचव जरा माग.
नका बाया, गाडी बी पडेल आणि मी बी पडेल.
काकू आता म्हणल बया गाडी शिकली ग बया. काकू नादच लावल असली तर घरी दमान जाऊ दे, जसं घरी येईल तसं स्पीड वाढवते तू. वर्गळीन जरा दमान जाऊ देत की वर्गळीन घरापासून तरी एकदम दमान जाऊ देत जा. दोन्ही पण ब्रेक धरायचं हळू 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 म्हणजे गाडी ए हा मग नाही मग हो इथेच पाडली नाचून जाऊ दमा दमान जाऊ दे जाऊ दे दमा दमान नाही पडत नाही जाऊ दे जाऊ दे.
मला नाही येत, मी इथं थांबवणार.
वर्गळीन रेस वाढायची नाही, फक्त ब्रेकवर धरायचं. रेस कसलीच वाढायची नाही वर्गळीन. हा, जाऊ दे ब्रेक धरा थोडं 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 धरत जायचं. फास्ट धर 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 ब्रेक जाऊ दे जाऊ दे जाऊ दे थोडं धर ब्रेक दमान दमान ब्रेक धर ब्रेक धर ब्रेक धरते की धर की धर ब्रेक. हाय हाय काकू हाय लागा केस बिस विचरून टाप टिप मध्ये काकू बसते लागा दारात. काकू पर काय करायचं, काकू दारातलं ही लोटतच नाही या.
अगं काय या बायकडं आणि त्या बायकडं करते जाग, लोटत जा जरा, स्वच्छता राखत जा.
लय टेन्शन द्यायला लागली.
काय टेन्शन द्यायला लागली काकू, लोटत नाही.
काका.
गावठी पुन्हा ये ऊस आणल्यात लय भारी खायला बघ काकून. होय होय, स्टँड लावून वर्गळीन जायला अशी तिरकी तिरकी गाडी लावाय, हँडल तिरका कर. हा, मग ते वळत नसते गाडी.
Have a nice day. Thank you.
Thank you म्हणतो या.
त्याला विश्रांती दिली का ते thank you म्हणतोय. पोरं शाळेला गेली असेल का बाहेर?
गेली.
काकू.
गावाला बी आहे का काकू?
काय का नाही, काय म्हणते.
काकू बसू खुर्ची हो.
बसा की व.
का मोडली आहे?
ऊस चांगला आहे अहो. तुमच्यातलाच आहे?
नाही नाही.
ना माझ्यातला दिसतोय.
कोणतर आलं बघा.
आणला ऊस, आणला वाळका लोन आणला.
दांड काय आहे?
लोक आणला काकू.
मस्किनीला आणली बाया वर.
हा.
मस्किनीला आणली वर.
मसरा काय गेलते का?
आता ऊस खायला लागली काय?
हो याव, लई ते खाल्ला नाही ऊस आता.
काक परत ऊस आहे का?
तुम्ही चहा पाणी पित नाही.
ऊस खाते की.
काकू.
त्या ना माझ्यात.
होय, चांगला आहे ऊस बघ.
मोड.
तोड आली एक ऊसाला.
आणि आपण काय ते हे पडलाय, तुरा पडलाय इथं.
मला दे घ्या का काकू, घे किती.
लई जरा पुन्हा माणसाला भडक्याचं स्वतःने घेतला जरा.
काकू दे ग. पण हे तर करू बसा आहे काकू या.
आहे का
कर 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 कर.
काकू काय मग बरी आहे का?
बरी आहे.
काकू काय कालवणच तयारी करताय का?
बरी आहे की, भात शिजू घालायचा.
होय.
भाकरी.
लसूण सोलते ते मला म्हणलं.
भाकरी नाही त्या.
एवढ्या लवकर भात भाकरी काय केलं नाही त्या भाकरी?
नाही, ती ज्वारीच पीठ नाही.
होय.
हम्म.
हम्म. हाय का गव्हाची?
बरं चाललंय का मग तुमचं?
बरं आहे माझं बघ.
हम्म.
तुझ्या आशीर्वादानं काय करायचं?
काकूला बी मग पेरलाय की तर.
होय केला.
आई जगली असती म्हणजे आज नटली किती असती.
हा, का करायचंय?
गाड्यान घोडन घरण गोरण झाली, पैसा पाणी.
आई होतं दोन रोजाला यायची काकू.
सारखी यायची.
थोडंसं.
पैसा आला ना, आई गेली, काय करायचं, कंडिशन बेकार झाली.
असू दे आता, माझ्या पाठची बहीण मरली, का करायचं?
काय करायचं?
तशी तुझ्या आईची कथन झाली म्हणायची.
जिंदगी लय बेकार आहे माणसाची बघा. काकोळ्यात आली बघा, आता ऊस खातो.
खावा. आमच्या व्यवसायात थोडी येईल त्यांच्यात ना.
मग तुझ्या ऊसाला कधी यायचं कुठं?
त्यांचं झालं नाही येणार.
होय.
हे तुमचं आहे ना ऊस?
हा, तीन ते ती.
इकडे दे.
गावाकडे आहे का ऊस?
लावला की आता एकर भर आणि अर्धी एकर राहिली, म्हणजे त्याच्यात लांबूर चालणार नाही, ते चिखल आहे सरी
तो आमचा आवा मी एकात आणलं होतं गवारीचं बी आणि गवारी लावाय गेली, म्हणलं खात घालायचंय राहू दे. कुणाचा फोन आला ते फोनवर बोलत बसली आणि तिथंच पाकिट ठेवली. पोरांनी फोडून पाकिट कुठं बी टाकलं कुणाटा, नुसती मोकळी कागद गावली आता.
संजू नाना ये पुन्हा बघ गाडीला नेळून.
गावठी पूनमची गाडी आहे बघ.
बाकी भेटेल का स्वस्त तुझ्या यानं? ती बॅटरी खराब कोणी असं म्हणते मी कसं गाडी
केवढीची आहे गाडी?
55,000ची.
हा हा मग ते किती किलोमीटर जाते, कशी बॅटरी आहे त्या?
100.
80 किलोमीटर जाते.
अय, 100 जाती या.
हं?
100 जाती.
होय,
हा.
पण सरासरी 80 धरावी.
ह्याची किंमत जास्त आहे, डिस्काउंट करून 55,000 आहे.
हम्म. आपल्या कोणती?
बॅटऱ्या म्हणजे कसं, ते गावात बी गाड्या घेतल्या त्या गाड्याने.
हा हा.
त्यांच्या बॅटऱ्या म्हणजे कमी ह्याच्या होत्या, त्यांनी परत ती मोठ्या टाकून काय वरनं पैसे देऊन घेतल्या असं काय तर म्हणत होते.
ती पुऱ्याच झाली त्या वाटतं बॅटरी म्हणते ती ग.
नाही काय होत.
नाही नाही,
आणि ती 39,000ची आहे का नाही, ती 60 किलोमीटर पळती. आणि चांगली आहे, गॅरंटी.
60.
ती ह्याच्या उभा राहून करून आम्हाला दाखवलं त्यांनी. ते फायबरचा त्याच भारीतला या वरच.
हा हा हा. नाही ना, ते झालीच की.
नाही काढदिशी मोडतं या, हलका
तुला कधी घ्यायचे सांग.
आणि त्या पोरीलाच आम्हाला घ्यायची आहे ती संजा म्हणतो बॅटऱ्या खराब झाल्या ते
असणार.
नाही.
त्यांच्या 15-15 हजार भरून त्यांनी.
त्या भिकाच्या वर्षी परते नाही मी त्याने घेतले आणि परत चालना म्हणून परत दुसरे बॅटरी टाकले 15,000 वरनं देऊन परत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कंपनीवर राहतं व, त्यांची कंपनी कशी आहे ह्याच्यावर राहतं.
हम्म.
पहिल्या स्टार्टिंगला जे आलते का नाही ते चार्जिंगच्या 40,000ला लय हलक्या त्या गाड्या.
हा हा.
ते माल वापरल्यावर असतं त्यांनी, त्याच्यावर चांगला गाडीला वापरलं जात.
सांगोलच्या गाड्या चांगली आहे.
कसं करावं मग?
सांगोल्यातून चालवत आणली गाडी मी.
म्हणजे बसून.
हा, लाईट ही सगळी आहे त्याला.
लाईट जातेच.
मी म्हणतो खराब होती, पोरगी म्हणते पायाच बळ दुखायला लागले.
वाव, जवळ आहे का सायकलीवर पाय जोडायला?
नाही का? या की पोरीला जरा.
किडकाय
घ्यायला म्हणजे काय योग्य टिबक केली, नळी चाऱ्या काढल्या, मग पैसे नाही तर काय 20 हजार रुपये, 20-25 हजार रुपये जम केलं घरचं हे असं होतं.
त्यामुळे चांगलं पत्रिका फोटो छापले नाही त्यांनी, ह्यांनी पत्रिका छापले फोटो. किती मोठी पार्टी असून, किती मोठी पार्टी असून त्यांनी छापलं नाही तर पत्रिकेवर फोटो यांनी छापले.
हा, मोठी पहिली होती, आता कशा मोठी?
आता काय तर आहे का? हा.
ज्याच्याकडं हाय त्याचं जातं,
आणि नाही त्याला येत.
नाही त्याला येतं. त्यामुळं पुरगी देताना गरीबाला पुरगी द्यायची असते. तुम्ही बंगलन घोडन गाड्यान जमणे बघून जर पुरगी दिली तर पुरीचं वाटलं झालं म्हणून समजा. एकर 2 एकर शेमीन असली, माणसं माणुसकीला चांगली असली, बाजारात पोरगा करतो तुम्हाला पाहिजे. काय सांगतो ना, बरं ना.
विकास लवटे, अर्जुन लवटे,
पोरगा लात घालायला तिथं पाणी काढणार पाहिजे बे.
हम्म.
अण्णा बुरड, प्रसाद लवटे.
तर मित्रांनो, ऊस खायचा आनंद घ्यायला लागलोय. तुम्ही पण या ऊस खायला.